हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून एक विकसित राष्ट्र निर्माण करण्याच्या संकल्पनेला आपल्या सगळ्यांना सामोरे जायचं आहे. आज आपल्या राज्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जे काम करतोय, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, हे सर्वच आता या मित्रपक्षाच्या सहकार्यानं आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना जी आहे ती पूर्ण करण्यासाठी कामाला लागलेली आहे. तर आपण या ठिकाणी भावना काही प्रमुख नेत्यांनी व्यक्त केली की आपला उमेदवार ऐतिहासिक मताधिक्याने निवडून आला पाहिजे आणि त्यामुळे आता आपल्यावर फार मोठी जबाबदारी, आपण कसं काम करतोय. आणि मी अनेक वक्त्यांना मी सांगतोय की उमेदवार कोण आहे, समोर कोण आहे याच्याकडे फार चर्चा करू नका. मागील दहा वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे काम वेगवेगळ्या समाज घटकांसाठी करण्यात आलं, त्या सगळ्या लाभार्थ्यांना जर आपण भेटलो, त्यांना योजनेचा लाभ मिळाला म्हणून त्यांना आठवण करून दिली, एवढं जरी आपण काम गाव पातळीवर जर करण्याचा निश्चय केला तर आपल्याला ऐतिहासिक विजय मिळवणं काही अवघड नाही. कारण समोरच्या बाजूला काही सांगण्याची आवश्यकता नाही, कारण सांगण्यासारखं काही नसल्यामुळे निवडणूक ही नकारात्मक वातावरणाकडे घेऊन जाण्याची त्यांची एक भूमिका आहे आणि नेमकी त्याच वातावरणाला आपण बळी पडतो. मी उमेदवाराला सांगितलेलं आहे की एवढं मोठं हिमालयासारखं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांनी करून ठेवलेलं आहे, विश्वनेता म्हणून त्यांना जी मिळालेली मान्यता आणि एवढं मोठं अतुल्य नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, तेव्हा असं कोणी आलं आणि कोणी काही भाषण केले त्यांनी आपण त्याची आपण विचार करण्याची गरज नाही आहे. कारण ज्यांनी आठ महिन्यापूर्वी अजितदादांच्याबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि ते अजितदादाकडून पैसे घेतले, निधी मिळवला आणि त्यांना सोडून दिलं आठ महिन्यामध्ये, ते उद्याच्या जनतेला सोडून दे, जनतेला सुद्धा सोडून देतील याचं आश्चर्य वाटण्याचं कारण, आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आणि त्याची आपण कशाला चर्चा करायची? माहिती तुम्हाला एकच विनंती करायची की आपला अजेंडा हा विकासाचा अजेंडा आहे. भविष्याचा वेध घेताना आपण काय करणार आहोत, कोणत्या दिशेला जाणार आहोत, मी म्हटल्याप्रमाणे ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला त्यांना भेटलं पाहिजे, ज्यांना लाभ मिळाला नसेल त्यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण केला पाहिजे. आणि त्यामुळे व्यक्तिगत पातळीवर निवडणूक घेऊन जाण्याचा काही मंडळी प्रयत्न करतात, त्यामध्ये आपण अडकून बसण्यापेक्षा, कारण आजच्या या सामाजिक व्यवस्थेमध्ये स्थित्यंतरामध्ये social media चा प्रभाव फार आहे. मी अनेक वेळा लोक कार्यकर्त्यांना सांगतो की आपण सकाळी उठल्यावर बायकोचं तोंड पाहत नाही, पण ते व्हॉट्सअप पाहतो सकाळी उठल्यावर. काय व्हॉट्सअपवर आहे, कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोणी कोणाचा उद्धार केला, कोणी कोणाच्या वर चिखलफेक केली, आणि त्याच्यामध्ये आपण गुरफडून जातो. कारण आता भाषण होत आहे की आम्ही एम I D C आणू, अमुक आणू, तमुक आणू. आणि अडीच वर्ष हे सरकार कोणाच्या ताब्यात होतं? महाविकास आघाडी सरकार होतं. याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता? कोणाकडे होता? शरद पवारांकडे होता. ते ज्येष्ठ नेते आहेत. आज शरद पवार साहेबांना मला विचारायचं आहे की तुमचा उमेदवार गावागावी एम I D C आणण्याची भाषा करतो, मग अडीच वर्ष तुमच्या तुम्ही तरी एखाद्या जिल्ह्याला प्रकल्प आणू शकलात का? हा मला पवार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. हे सोडून नाही, याचा मुद्दा नाही आहे, याच्या आवाक्या बाहेर आहे. पण पवार साहेबांना मला विचारायचं आहे. आणि म्हणून या या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्याचा इथं श्रीगोंदा जे मला लोक सांगतात की डीवाय बारा, डीवाय चार, का कुकडीचं पाणी येत नाही आपल्याला? कुकडीचं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणार पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही? कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? चौदा केसेसचा कुकडीचा कालवा नऊशेनी चालतो, का चौदाशेनी चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी देऊ द्यायचं नाही भूमिका होती. हे पापाचं धनी कोण आहे?
आज कृष्णा खोऱ्याचं पाणी पाथर्डीच्या काय भागाला येतं. आज जायकवाडीच्या पाणी उपसा सिंचन योजनेमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पाथर्डीची योजना असेल, त्या योजना आपल्याला दुरुस्त करावं लागतीलच. परंतु ज्यांनी काहीच केलं नाही, फक्त जिल्ह्याच्या लोकांमध्ये भांडणं लावली, लोकांच्या मध्ये विसंवाद निर्माण केला, अशांच्या उमेदवाराकडून वेगळी अपेक्षा काय करणार आपण? म्हणून राज्यामध्ये जे ट्रिपल इंजिन सरकार आमचं आलेलं आहे, या ट्रिपल इंजिन सरकार लोकांच्या आशाकांक्षा पूर्ण करतील असा तुम्हाला विश्वास मला या निमित्तानं द्यायचा आहे. आज जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री झालो, यापूर्वीच्या मंत्र्यांना कधी शक्य झालं नाही, जाणता राजाला शक्य झालं नाही. या जिल्ह्यामध्ये तीन एम I D सीच्या करता महसूल खात्याच्या सगळ्या जमिनी सतराशे एकर आपण विनामूल्य द्यायचा एम I D C आपण निर्णय केला. हे महाराष्ट्रात कधी घडलं नाही, लक्ष हे राज्यामध्ये कधी घडलं नाही. भिलवंडीची सहाशे एकर जमीन दिली, शिर्डीची पाचशे एकर जमीन दिली आणि नगरच्या एम I D C विस्तारीकरणासाठी सहाशे एकर जमीन दिली. आज त्या जमिनी विनामूल्य दिल्यामुळे काय फायदा होणार आहे की इतर एम I D C मध्ये साडेतीन चार हजार रुपये स्क्वेअर फुटाला जे काही त्या ठिकाणी जमिनीचं भाडं आकारलं जातं, आज हे विनामूल्य दिल्यामुळे फक्त पायाभूत सुविधेला येणारा जो खर्च आहे रस्ते लाईनला, असा फक्त साडेआठशे रुपये एम I D C त्याला खर्च करणार आहे, कर आकारणार आहे. मग चार हजार रुपये स्क्वेअर फुटाला पैसे देण्यापेक्षा साडेआठशे रुपयाला आम्हाला जर जमीन मिळत असेल तर काय जिल्ह्यात उद्योजक येणार नाही? कोणी विचार केला घ्यायचा? एम I D C काही ठेकेदारी मिळवण्याकरता आणायची आपल्याला, आपले बगलबच्चे सांभाळण्याकरता आणायचे. कोणी ठेकेदार किती आहेत, त्या ठेक्यातून तुम्ही काय करताय, किती भंगाराचा माल विकताय, हे वेळेस मी सांगेल तुम्हाला, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्याचा मी काय बंदोबस्त करायचा करेल, परंतु मुद्दा ठेकेदार निर्माण करण्याकरता ही निवडणूक नाहीये. आज माझी चर्चा झाली ज्यावेळी नागपूरला, नगरला आणि रत्नागिरीला, ज्यावेळी मेक इन इंडियाच्या माध्यमातून जेव्हा आता आनंद आदरणीय मोदी साहेब प्रयत्न करतायत, तर डिफेन्सचं मोठं क्लस्टर, संरक्षण उत्पादन लागणारे जेवढे कारखाने आहेत ते या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ते कारखाने आणून केवळ कारखाने सुरू होणार नाही, तर माझा प्रयत्न जे आहे या जिल्ह्यातल्या तरुणांना या जिल्ह्यात रोजगार मिळाला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. रोजगार नको आपल्याला.
इथं मी डॉक्टर सुजयला सांगणार आहे की फार त्या उमेदवाराबद्दल बोलण्याची गरज नाही, एवढं डोंगरावर काम केलं आपण. हा जो फ्लायओव्हर नगरचा पाहतो, नॅशनल हायवेचे कामं झालेले पाहतो, नगरचा बायपास झालेली कामं पाहतोय. ही जी नगरची कोर्टाची इमारत आहे ना एवढी मोठी, कधी पाहिली का आपण? की मी कायदा आणि विधी व न्याय खात्याचा मंत्री होतो, ते भाग्य मला लाभलं या नगर जिल्ह्यात एवढी मोठी इमारत देण्याचं. आरटीओ ऑफिस झालं आपल्याला नवीन, माहिती कोणामुळे झालं? कोणामुळे झालं? आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील डिफेन्स कमिटीचे चेअरमन होते. त्यावेळी डिफेन्सची लँड संरक्षण खाते जमीन येते, त्यावेळी त्यांच्या माध्यमातून आपल्या नगरकरांना दिली. एक उदाहरण दाखवलं पाहिजे आमच्या लोकांनी, समोरच्या लोकांनी, की आम्ही जिल्ह्याच्यासाठी एवढं योगदान दिलं. मग एमआयडीसी गप्पा पण नंतर मग. आणि मग एकच भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे की आदरणीय प्रधानमंत्र्यांचा जो कार्यक्रम आहे संकल्प विकसित भारताचा, तो कार्यक्रमाची अंमलबजावणी करत राहणार. आज जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये आम्ही महारोजगार मेळावा घेतला, दोनशे बासष्ट कंपन्या आल्या, जवळजवळ बावीस हजार मुलांनी नाव नोंदवली. माझी माहिती अशी की आठ ते दहा हजार मुलांना प्रत्यक्ष रोजगार देण्याचं काम झालं. का बरं पूर्वी होऊ शकलं नाही? ज्यांना एमआयडीसी काढण्याचे स्वप्न पडतायत, अरे किमान आपल्या असलेल्या उद्योगामध्ये आमच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, तर भूमिका घेतली पाहिजे. आणि तुम्ही कोणाची पाठराखण करताय? ज्यांनी प्रभू रामचंद्राच्या अयोध्येच्या मंदिराला ज्यांनी विरोध केला, त्या काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्याला जाण्याचं जाण्यासाठी नकारात्मक भूमिका घेतली, त्यांच्या दावणीला तुम्ही जाऊन बसलेला आहात की राम मंदिराच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये. पण मला आनंद या गोष्टीचा आहे आणि अभिमान आहे, या सगळ्या विरोध करणाऱ्या लोकांच्या नाकावर टिचून बावीस जानेवारीला आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि जगासमोर एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे. इथं ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे नेवाशाला. किती लोकांना माहिती आहे ज्ञानेश्वरी कुठे लिहिलेली आहे? दोन्ही लोक सोडून द्या टोपीवाले. आज राज्यामध्ये चाळीस हजाराच्या वर गावांमध्ये आज पारायण होतं ज्ञानेश्वर पारायण. आपल्या जिल्ह्यात प्रत्येक गावात होतो, सप्ताह होते का नाही? मिसळच्या मंदिरात भेटायला गेलो होतो, काय अवकाळा त्या मंदिराची. मग आता राज्य सरकारच्या वतीने आज ज्ञानेश्वरी मंदिर परिसराच्या विकासाकरता दोनशे कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केलाय आणि ते काम आता आपण हातात घेतलेलं आहे. ही जी आपले अधिष्ठान आहे याला आपल्याला बळकटी द्यायची, औद्योगिकरणाला बळकटी द्यायची, रोजगार निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायचे, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्याला प्रयत्न करायचे.
लॉजिस्टिक पार्क उभे करायचे आहे. एमआयडीसी म्हटले सुप्याच्या एमआयडीसी असो अन्य एमआयडीसी गुंडगिरी संपवायची आहे. लोकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, उद्योजकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे. आज अनेक जिल्ह्यांना बाहेरच्या कंपनी यायला उत्सुक आहे. अनेक लोकांशी मी रोज बोलतो. जिल्ह्यामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक येऊ शकते असं वातावरण जिल्ह्यातलं आहे. त्याबद्दल विचार करणार नाही. तर केंद्रामध्ये पुन्हा एकदा मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आहे, राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार येणार आहे, आपण मतदान कोणाला करणार आहे? डॉक्टर सुजय माझा मुलगा म्हणून सोडून द्या दोन मिनिटं. तर मी सांगितलं बऱ्याच वेळा थोडं कमी बोलत जा, आता उत्साह आहे, तरुण आहे, आता आम्ही तर समजून रिटायरमेंटचे लोक आहे सगळे. म्हणजे एक उमेद आहे, जिद्द आहे, जिल्ह्यासाठी काही करून दाखवण्याची धडपड आहे. अडीच वर्ष कोविडमध्ये तर सगळा खासदार निधी तर देशामध्ये वापरला मोदी साहेबांनी, तरी सगळ्यात जास्त रुग्ण डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन असतील, प्रवरा मेडिकल ट्रस्ट असेल, प्रवरागामी शिक्षण संस्था असेल, आपल्याला आश्चर्य वाटेल वीस हजाराच्या पेक्षा जास्त रुग्णांचं त्या ठिकाणी संगोपन करण्याचं काम देशामध्ये एकमेव आपल्या संस्था आहे त्यांनी केलेलं आहे. एवढंच आहे. मगाशी कोणीतरी बोललं की प्रसिद्धी आपण केली नाही, आपण जाऊन तिथे कोविड सेंटरच्या खाटवर झोपलो नाही, पण आपण प्रसिद्धी करता कधी काम केलंच नाही. आमचे वडील मला नेहमी सांगायचे, फार प्रसिद्धी करायला भांगडे पडायचे नाही मला, म्हणजे तुझी ओळख लोकांनी कामातून झाली पाहिजे, वर्तमानपत्राच्या बोगस प्रसिद्धीने होत नाही, खोट्या प्रसिद्धीने होत नाही. म्हणून अविरतपणे काम करत राहणं हाच आपला संकल्प आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आज अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतोय, आम्ही काम करतोय, त्यांच्या नेतृत्वाला कुठे काही कमी पडेल असं आपण काही करणार नाही, याची काळजी आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आज यूट्यूब, व्हॉट्सअप अतिशय नकारात्मक सगळी चर्चा आहे, तिकडं कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं कारण नाही. वाचा मनोरंजन होईल तुमचं, विरंगुळा पाहिजे, मनोरंजन पाहिजे, त्यासाठी जरूर ते पाहिलं जरूर हे नकारात्मक प्रसिद्धी असतेच आहे. आणि म्हणून डॉक्टर सुजय आता आपले उमेदवार आहेत. माझी एवढीच विनंती सगळ्यांना आहे आणि नम्र आव्हान आहे की ह्या वेळची निवडणूक ही ऐतिहासिक मताधिक्यानं आपण जिंकू शकलो पाहिजे आणि ते आपण काम करावं कार्यकर्त्यांनी, अशी नम्र विनंती मी आपल्याला करतोय. आणि शेवटी जाता जाता एकच मी आपल्याला सांगेल की जब से मैंने यकीन किया है, जब से मैंने यकीन किया कि आप मेरे साथ हो, जब से मैंने यकीन किया है कि आप सब मेरे साथ हो, मैंने फिक्र करना छोड़ दी कोण हमारे खिलाफ है. एवढं सांगतो. मनापासून जिल्हाध्यक्ष आणि सगळ्या आपल्या मंडळींना नम्रपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.